अकरा वर्षांपूर्वी सरकारी कामात अडथळा केला म्हणून राजकीय दबावातून दाखल झालेल्या गुन्ह्यातून माजी पोलीस उपाधीक्षक त्यांची प्रकरण चौकशीला लागल्यानंतर फक्त चारच तारखेत निर्दोष मुक्तता. या थोडक्यात हकीकत अशी, दिनांक पंधरा मार्च दोन हजार चौदा रोजी सोलापूर महानगरपालिका सोलापूर बांधकाम परवाना विभाग अभियंता कार्यालयात माजी पोलीस उपाधीक्षक मेहबूब मुजावर सिद्धेश्वर पेठेतील बांधकाम कोणाच्या आदेशावरून पाडकाम केले असे म्हणून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून सरकारी कामात अडथळा केला म्हणून इंडियन पिनल कोड कलम तीनशे त्रेपन्न, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये माजी पोलीस उपाधीक्षक यांनी त्यांना अटक होईल म्हणून अटकपूर्व जामीन घेतला होता. सदर गुन्ह्यात आरोपी विरुद्ध दोषारोप पत्र दाखल करण्यात आले होते. सदर खटल्यामध्ये आरोपी विरुद्ध चार्जशीट दाखल होऊन सदरची केस सेशन कोर्टात केस ट्रान्सफर करण्यात आली होती. सदर खटल्यात सरकार पक्षाकडून एकूण पाच साक्षीदार तपासण्यात आले, परंतु सदर साक्षीदारांकडून आरोपीने गुन्हा केला आहे असे साबित करू शकले नाही. याउलट आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट डी एन भडंगे व ॲडव्होकेट एन एन भडंगे यांनी कोणताही गुन्हा घडलेला नसताना फक्त राजकीय दबावाखाली व आरोपीची बदनामी करण्याकरता फिर्याद देणारे तयार नसताना फिर्यादी तयार करून आरोपी विरुद्ध खोटी फिर्याद दाखल केलेली आहे. तसेच कोर्टात सादर केलेले फुटेजमध्ये सुद्धा आरोपीने गुन्हा केल्याचे कुठेही दिसून येत नाही. अशा प्रकारचा बचाव व युक्तिवाद केला. सदरचा बचाव युक्तिवाद मेहरबान सेशन जज श्रीयुत केंद्रे साहेब यांनी ग्राह्य मानून प्रकरण चौकशीला लागल्यानंतर फक्त चारच तारखेत यातील आरोपी माजी पोलीस उपाधीक्षक महबूब मुजावर यांची दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदर खटल्यातून सबळ पुराव्याच्या अभावे निर्दोष मुक्तता केली आहे. सदरचा खटला हा तब्बल अकरा वर्षापूर्वीचा होता. यात आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट डी एन भडंगे व ॲडव्होकेट एन एन भडंगे यांनी काम पाहिले.